सणावाराच्या दिवसामध्ये ताटामध्ये कितीही पदार्थ असले आणि कढीच नसली तर त्या जेवणाला रंगत येत नाही. आज आपण जेवणाला रंगत येणारी छान अशी ताकाची कढी कशी बनवायची हे बघणार आहोत. सर्वात आधी एक पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. यामध्ये आपण अर्धी पळी एवढं तेल घालणार आहोत. पातेलं छान असं गरम झालं आहे आणि यामध्ये आपण अर्धी पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. इथे मी ताक वापरत आहे. इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे आणि हे ताक फार जास्त आंबट नाही, फ्रेश आहे आणि अशा फ्रेश ताकाची कढी चवीला अप्रतिम बनते. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण हाफ टीस्पून मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तळसली आहे. आता यामध्ये जिरं घालायचं. हाफ टीस्पून जिरे वापरलेले आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या थोड्या मोठ्या आकारामध्येच कट करून टाकलेल्या आहेत. किंवा यामध्ये तुम्ही डायरेक्ट आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा घालू शकता. इथे मी लसूण ठेचून वापरलेला आहे. हाफ टीस्पून लसूण टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण कढीमध्ये टाकल्यामुळे कढीला छान अशी टेस्ट येते, म्हणून शक्यतोवर लसूण स्किप करायचा नाही. आता यामध्ये आपण हळद आणि मीठसुद्धा टाकून घेऊया. कधीकधी कढी करण्यासाठी ताक फार जास्त आंबट असतं, अशा वेळी ताकामध्ये तुम्ही गरम पाणी टाकू शकता. यामुळे ताकाचा आंबटपणा कमी होतो आणि ताक फार जास्त चवीला आंबट लागत नाही. आपण घातलेल्या फोडणीमध्ये हळद, मीठ आणि बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे. इथे एक टेबलस्पून बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ फोडणीमध्ये टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने बेसन पीठ छान असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ताक टाकून घ्यायचं आहे. बघू शकता, सर्वात आधी थोडं ताक टाकलेलं आहे आणि छान असं एका हाताने मी हे ताक या बेसन पिठामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे. यामुळे काय होतं की तुमची कढी छान अशी एकजीव होते.
म्हणजेच काय तर आपली कढी फुटत नाही आणि छान अशी मऊसूत कढी आपली तयार होते. आणि यामुळेच या कढीमध्ये बेसन पिठाच्या गाठीसुद्धा होत नाहीत आणि चवीलासुद्धा ही कढी अतिशय छान होते. बघू शकता सर्व ताक आपण यामध्ये टाकलेलं आहे, तरीसुद्धा बेसन पिठाची एकही गुठळी यामध्ये दिसत नाही. छान अशी मऊसूत आपली कढी तयार झाली आहे. ही कढी तुम्ही पिण्यासाठी किंवा कढी पकोड्याबरोबर खाण्यासाठी बनवत असाल तर अशा पद्धतीने एकदा ही कढी नक्की बनवून बघा. बघू शकता आपल्या कढीला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. जर तुम्हाला या कढीमध्ये साखरसुद्धा आवडत असेल तर टाकू शकता. बघू शकता आपली कढी किती छान अशी दिसत आहे. आता या कढीला आपल्याला दोन छान अशा खळखळून उकळ्या काढून घ्यायच्या आहे आणि या कढीमध्ये मी हिंगसुद्धा वापरलेला नाही. हिंग आणि साखर न टाकता मी ही कढी बनवली आहे. जर तुम्हाला कढीमध्ये हिंग आणि साखर आवडत असेल तर नक्की टाका. या कढीच्या मी दोन उकळ्या काढून घेते. शक्यतोवर गॅसची पावर कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला या कढीच्या दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहे. दोन उकळ्या काढल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडीशी कोशिंबीर घातलेली आहे. तयार झाली आहे आपली ताकाची कढी. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत.